तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहिलंच मागच्या कपड्यासाठी रडत होती गाडी. कपडे घ्यायचे, कपडे घ्यायचे, ह्याव करायचं, साड्या घ्यायच्या ना काय करायचं. आणि ह्या बा आता मला इथे पिशा भरायला लावल्या आहेत. या बा पिशा भरायचं काम चालू आहे आपलं. आणि जे कपडे दाखवत तुम्हाला एकदा नाही का, ते कपडेच दाखवत तुम्हाला. या बा नुसत्या साड्या, या बा कपाट भरलेलं आहे.
त्या साड्यांना झाले 4-4 वर्ष आणि कपाट भरले.
या बा मग दे ना फेकून, मग काय ठेवले फेकून दे.
हा हा, फेकून दे, नवीन घ्यायच्या असत्या.
आणि मग काय झालं? आणि मग जुन्या काय करायच्या असते जुन्या?
हा अय्या, असं वापरून फेकून द्यायच्या, नाहीतर काय होतं आपल्याला घेणं, एक कपडे घेत नाही.
नाही नाही, काय तो आता बापा तिथूनच आणलेत सारे.
हम्म. काय सारं जुने ते फाटल्यात तुटल्यात. पहा ना हे ब्लाऊज कसं जोळा मोळा झालंय. आहे का कपडे मला?
मग दे ना फेकून, मग फेकून दे की.
हा मग घ्या नवीन, लगेच देते फेकून.
हां, आणलं नाही का सुरतून?
कधी आणलेत मला?
ते ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे.
नाही आणलं.
हां, लोक काय येडे काय? तिथं घातलं 10,000ला खड्ड्यात.
लोक येडे नाहीत लोक. नाही नाही, काही नाही आणलं मला.
काय नाही आणलं काय?
हम्म.
लोक काय पागल आहे काय? व्हिडिओ दिसतंय ते साड्या घेताना फितानी काय दाखल नाही काय?
लोकांना काय गपचूप दाखवलं आजची तिथं गाडी भराय गेल्या. काही पण लोकांना दाखवतो, काही पण सांगतो, म्हणजे मी कपडे घेतो तिथे.
काय सांगितलं तेव्हा?
काहीच घेत नाही. सारे जुनी कपडे चालू आहे, नीट नीट ठेवायचं.
हा, हे बाय साड्या निसतं गंजे निसतं थप्पीची ढिगलंच निसते.
हम्म. राहू दे. हा, राहू दे, राहू दे.
एवढे कपडे घेतले.
हम्म.
हे बा पब्लिक, सगळं मी काम बी मॅच केलं, भांडे मॅच घासले, सगळं चकाचक केलंय. घर बी हे बा सगळं जिल्हे चकाचक करून ठेवलंय. आणि मॅडम पहा काय करते आज तशी टुरुक टुरुक उठली आणि बाबा काय करू राहिली.
धुणं धुते. 3-4 दिवसाचं देवाचं धुणं पडलं होतं आमचं, धुणं धुते आता मस्त मी. काय म्हणला तू? काय म्हणला?
सगळं काम मॅच केले.
<laughs> तू करतोय का नुसतं टुरुक? आज झाडू मारलं बाय, ते पण ते तंबाखू खाल्लेलं टाकतं फेकून म्हणून मारले.
काय नाही मित्रांनो, हे बा असे काम आहेत आमचे. तुम्हाला वाटतं का मी काम नाही केलं? तुम्हाला वाटत असलं तर कमेंट करून सांगा. आणि पुढं बघायला विसरू नका, कारण लय धमाल मस्ती असं लय भरपूर कटण आहे. दाखवतो तुम्हाला काय विषय होतो काय नाही. हे बा आपली राणी,
तेवढं चार पाच बाटल्या राहिलेले आहेत, तेवढ्या आणून.
ही एक राणी आहे, ही ओल्ड राणी आहे,
होय, 4-5 बाटल्या भरायच्या राहिल्या, तेवढ्या आणून भरून.
ही शुभ. बरं बरं बरोबर. आणि लय काय काम केलं तो सगळं मीच करतोय म्हणती 4-5 बाटल्या आणा ना हे करा.
हा? हम्म. मग प्यायला पाणी नाही लागत आपल्याला.
हा,
तेवढं आणा भरून.
नुसतं काम सांगते मला. हे बघा, तुम्हाला वाटतं काम नाही करीत तर बघा, हे बघा बाटली, हे बघा इथं हे काय त्याच्या आईला किडा, बायकोने काम करून घेते. बघा तुम्ही म्हणता लय अवघड आहे भाऊ लग्न झाले हो, आणि त्यात लव्ह मॅरेज केलं होतं, मग काय अवघडच समज. काय सांगावं तुम्हाला, जे आहे ते बरं. काय अजून काय राहिलं? चल पाणी आणायला तुम्हाला दाखवतो. वर फिल्टर आहे, खालून खारं, थोडं खारं पाणी येतं खाली, त्यामुळे वर फिल्टर बसलेलं आहे. बघा चाललंय आता वर. दोन्ही बंगले आपले जे. वर मालकीन राहते, आम्ही खाली राहतो. ओके बंद आहे नशीब. तुम्हाला कुलूप दाखवतो, तुम्हाला दाखवतो कुलूप. मग कुलूप पाण्याचं झालं कॅन्सल. आता दुसरा काहीतरी उद्योग सांगा बरं का तुम्ही माझ्या बाबत. दादा ताईने चाव्या दिल्या त्या आपण करायला आलोय. तुम्हाला माझ्या वाटत असेल काम नाही करत, हे लय शुभांगी पागली, सगळं कामं मी करतोय आणि तिचं नाव होते. मग बघा किती अन्याय होतोय आपल्या. तेवढा अन्यायाला तुम्ही सोल्युशन द्या. काय वाईट. हॅलो बोला. तर नमस्कार मित्रांनो, एवढे भांडणं झाले, एवढे कुठून मी सकाळ धरून जेवलो नाही. आणि या बघा
सकाळ सकाळ मटण खाल्लंय, काय खोटं बोलत चापट
हे बघा, मकाचं कंस खात वर आली. पहा किती बिनलाज माणूस असेल. तुम्हाला वाटतं का मी सकाळ धरून काही खाल्लं असेल? बघा हे कुठं काम.
दोन भाकरी खाऊन बस.
काय धंदे, लाजा वाटत आहे जरा बोल मनाला. हे असं कुठं नाही चालेल बघ. चला घे ना, चल ना घे.
खाऊन उद्या.
काय खरं नाही मित्रांनो, जाऊ द्या मरत तिकडे.